माहूर शहर व तालुक्यातील लांजी, रुई, हडसणी, टाकळी, वाई बाजार, मदनापूरसह संपूर्ण तालुक्यात कार्तिक मासात भल्या पहाटे निघणाऱ्या काकडा आरतीची कार्तिक पौर्णिमेला महाप्रसादाने सांगता झाली. हिंदू धर्म संस्कृतीत द्वादश मासातील कार्तिक मासात अतिपवित्र मास अशी मान्यता आहे. या महिन्यात कडाक्याच्या थंडीला बाजूला सारून वडीलधारी व बाळगोपाळ भल्या पहाटे उठून एकत्र येतात. पुढे पताकेधारी पुजारी वाद्यवृद्धांसह उठा उठा हो सगळीक अशा भूपाळ्या गात व देवदत्त आनंद, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला असा प्रभुनामाचा गजर करीत ठिकठिकाणच्या देवालयात जातात. तेथे पूजा अर्चा आरती करून पुढील देवस्थानाकरिता निघतात. दिंडी मार्गावर महिला सडा सावरण करून व रांगोळी टाकून आणि दीप लावून दिंडीतील भक्तगणांचे स्वागत करतात. माहूर शहरात एकूण 3 दिंडी निघतात. त्यात संतोष गंधेवार, सुरेश शिंदे, बळीराम परसवाडे, दिलीप पाटील, विठ्ठल मेश्राम, विष्णू पेंदोर, अजय पोपलवार, शुभम मार्गमवार, कामोद सोनकर, दत्ता शेरेकर, बाळा शिंदे, शैलेश दवणे, ब्रिजलाल वर्मा, पुंडलिक पारटकर, दत्ता वर्मा, शारदा सूत खामणकर, साहेबराव पेंदोर, जय भवानी मंडळ बारीपुरा येथील मारोतराव दुधे, नारायण दातीर, राजू इंगोले, शंकर लाड, गजानन दुधे, जनार्दन इंगोले, प्रमोद इंगोले, वैभव मुडानकर, तर मदनापूर येथे देवन्ना मल्लेवार, विजय पारटकर, पांडू सुंकावार, अशोक बोक्कावार यांच्यासह असंख्य भक्तगण दररोज हजेरी लावत दिंड्यांचा समारोप कार्तिक पौर्णिमेला महाप्रसाद करून संध्याकाळी दिंडीघरी प्रवाहित जलात प्रज्वलित केलेले काकडे द्रोणाद्वारे सोडून ईश्वराकडे सर्वांच्या आरोग्याकरिता पसायदान मागतात. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखुडे, विदर्भ न्यूज, माहूर.